एकोणीस. सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समराचा जंगी उत्सव. लंडन. गेल्या आठवड्यात इंग्लंडमध्ये राहत असलेल्या हिंदी जनसमूहात आजपर्यंत केव्हाही अनुभवास न आलेली विलक्षण चळवळ उडालेली दिसते. सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समराची जन्मतिथी जसजशी जवळ येऊ लागली तसतशी हिंदी लोकांमध्ये तो जन्मोत्सव अपूर्व थाटाने साजरा करण्याची स्फूर्ती अधिकाधिक स्फुरण पाहू लागली. मे महिन्याला आरंभ होताच प्रत्येक गल्ली गल्लीतून हिंदी लोकांच्या टोळ्या जमवून त्यांना जन्मोत्सवाचे महत्त्व, तत्प्रित्यर्थ केला जाणारा स्वार्थत्यागाचा तपस्या मास, त्या समारंभाचा एकंदर कार्यक्रम, सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समराचे खरे स्वरूप इत्यादी गोष्टी विवरण करून सांगण्यासाठी प्रत्यही लहान लहान सभा भरत होत्या व त्यातून उत्साही देशसेवक उपदेश देत हिंडत होते. या त्यांच्या विवरणाचे व या प्रत्ययी चालू असणाऱ्या गल्ल्या गल्ल्यांमधील छोटेखानी सभांचे ओघ एकत्र होत होत अखेर तारीख दहा मेच्या पुण्यदिवशी त्यांचा प्रचंड व एकत्रित ओघ इंडिया हाऊसकडे लोटू लागला. कारण इंडिया हाऊसच्या हॉलमध्येच तारीख दहा मेची टोलेजंग सभा भरण्याचे ठरले होते. इंडिया हाऊसचा हॉल या कार्याकरिता फारच सुंदर रीतीने शृंगारलेला होता. श्रोतृ समाजाच्या समोरील बाजूला एक भव्य रक्तवस्त्र लावलेले असून त्यावर पुष्पमालांच्या पंक्ती गुंफलेल्या होत्या व त्या नानाविध रंगांच्या पुष्पमंडपात अर्धा फूट जाडीच्या अक्षरांनी सोनेरी, हिरव्या, श्वेत व गुलाबी रंगात राजा बहादूरशाह, श्रीमंत नानासाहेब, राणी लक्ष्मीबाई, मौलवी अहमद शाह, राजा कुंवरसिंह व अठराशे सत्तावन्न साली झुंजलेले आणखी काही योद्धे या सर्वांची नावे अभिनंदनार्थ स्मरण म्हणून कोरून लिहिण्यात आलेली होती. या भव्य स्मृतिपटाचे भोवती निरनिराळ्या देशभक्तांच्या तसबीरीही लावल्या असून त्या हॉलमध्ये मनोहर पुष्पांच्या लहान झाडांच्या कुंड्या सर्वत्र खुल्या ठेवलेल्या होत्या. उदबत्त्यांच्या सुवासाचा एकच दाट परिमळ येऊन पेटीच्या सुरांनी सुस्वर व देशभक्त वर्मा यांच्या राष्ट्रगीत गायनानी सर्वत्र उदात्त स्फूर्तीचा संचार झाला होता. वंदे मातरमच्या घोषाने तो सर्व रस्ता दुमदुमत गेला असताना सभेत दुपारी साडेचार वाजता अध्यक्षांची स्वारी निवडक मंडळीसह प्रवेश करती झाली. अध्यक्षांची स्वारी म्हणजे दुसरी कोणी नसून पॅरिसचे प्रसिद्ध देशभक्त राणासाहेब हेच होते. हे पॅरिसहून मुद्दाम या समारंभासाठी आलेले होते. त्यांच्याबरोबर पॅरिसहून दुसरी मंडळीही आलेली असून त्यांच्या आगमनाने समारंभास विशेष शोभा आलेली होती. प्रख्यात देशभक्त विदुषी मिसेस कामा यांचे एक स्फूर्तिदायक पत्रही अध्यक्षांबरोबर आले होते. प्रथमतः राष्ट्रीय गीते झाल्यावर देशभक्त आयर बी ए यांनी राष्ट्रीय प्रार्थना केली. या सुमारास लोकांची इतकी दाटी झाली की हॉलच्या बाहेर रस्त्यापर्यंत लोकांना उभे राहणे भाग पडले.
केम्ब्रिज, ऑक्सफोर्ड, सारेन्सेस्टर, रेडिंग असल्या दूरच्या ठिकाणांहूनही हिंदी लोक या सभेला लोटले होते. त्यातही देशभक्त हिंदी स्त्रीजनांच्या आगमनाने व राष्ट्रगीत गायनाने सर्वांस उत्साह आणून दिलेला होता. राष्ट्रप्रार्थना झाल्यावर राजा बहादूर शाह व श्रीमंत नानासाहेब यांचा स्मृतिगौरव करण्यासाठी देशभक्त सावरकर यांनी सत्तावन्नच्या क्रांतीचे इतिहास स्वरूप संबोधनपर भाषण केल्यानंतर वंदे मातरमच्या घोषात सर्व सभा उभी राहून त्या उभयवीरांच्या नावाचा त्रिवार जयघोष करण्यात आला. देशभक्त खान यांनी राजा कुंवरसिंह यांचा स्मृतिगौरव केला. देशभक्त दास बी ए यांनी राणी लक्ष्मीबाईंचा व मास्तर पारसी व देशभक्त येरुलकर यहुदी व इतर वक्ते यांनी इतर देशवीरांचा स्मृतिगौरव केल्यानंतर अध्यक्षांचे उत्साहक भाषण झाले व त्या भाषणाच्या शेवटी स्वार्थत्यागाच्या शपथा घेण्यात आल्या. जेव्हा doctor, pleader, barrister, editor, university पदवीधर, व्यापारी, मोतीवाले, तरुण व वृद्ध, स्त्रिया व पुरुष एकामागून एक या स्वार्थत्यागी मासात कडक तपस्या करण्याच्या प्रतिज्ञा करू लागले, तेव्हाचा उत्साह अवर्णनीय आहे. सर्व जणांचे हृदयावर या तपस्या मासांकरिता मुद्दाम तयार केलेल्या वीर स्मृतिमुद्रा झळकत होत्या. कोणी महिनाभर उपास करण्याच्या शपथा घेतल्या, कोणी मद्यपान सोडले, कोणी धूम्रपान सोडले. महिनाभर थिएटरमध्ये जाणे नाही, कोणतेही चैनीचे कृत्य करणे नाही व या रीतीने जे जे पैसे वाचतील ते ते सत्तावन्नच्या देशवीरांसाठी उभारलेल्या कोशात देऊन टाकावयाचे. या फंडाचे वसुलीसाठी पदवीधरांनी भिक्षेच्या शपथा घेतल्या व मुद्दाम केलेल्या झोळ्या घेऊन हे राष्ट्रीय भिक्षेकरी आज सर्व आठवडाभर घरोघर भिक्षा मागत हिंडत आहेत व या योगाने सर्वत्र राजकीय चर्चेची पारायणे इंग्लंडमध्ये प्रत्येक हिंदी घरी चाललेली आहेत. फंडास मिसेस कामाने पंच्याहत्तर रुपये धाडिले व ते प्रसिद्ध करण्यात आले. देशभक्त राणाजींनीही आपले मे महिन्याचे सर्व उत्पन्न देशवीरास अर्पण केले. हे व इतर स्वार्थ त्यागविधी झाल्यावर पुन्हा मिसेस दत्त या देशभक्त विदुषीने राष्ट्रगीते गायली. प्रसादासाठी बनवलेल्या चपात्या वाटण्यात आल्या व वंदे मातरमच्या जयघोषात व देशवीरांच्या स्मृतिघोषात ही अभूतपूर्व सभा विसर्जन पावली. इतका हिंदी समाज व इतका अमर्याद उत्साह या लंडन शहरी पाहिल्याचे कोणासही आठवत नाही. चपात्याच प्रसादासाठी अशा करता वाटल्या की सत्तावन्नचे क्रांतियुद्धाचे आधी अशाच चपात्या देशभर गुप्त रूपाने वाटल्या गेल्या होत्या. दिनांक पाच जून एकोणीसशे आठ.